आश्वासनांच्या महापुरात आदिवासी बांधव बुडाला, ताडपत्रीखाली अंत्यविधीची दरवर्षी येते वेळ. सुरगाणा, वाजिद शेख. महाराष्ट्रात सध्या राजकीय उलथापालथ जोरात होते आहे. भाजप, राष्ट्रवादी, जनता दल, काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विकासकामे करण्याच्या भूलथापा दिल्या आहेत. मात्र सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागातील समस्या जैसे थे आहेत. स्मशानभूमी शेड अभावी सुरगाण्यातील आदिवासी बांधवांना मरणानंतरही यातना सहन कराव्या लागत आहेत. शनिवारी रोंघाणे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जांभूळपाडा येथे कल्पेश भोये वय वर्ष बावीस या युवकावर भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ आली. राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या महापुरात सुरगाण्यातील आदिवासी बांधव बुडालेला आहे. सुरगाणा तालुक्यात एकसष्ट ग्रामपंचायत असून गावे आणि पाडे मिळून तीनशे एक्क्याऐंशी गावे आणि पाडे आहेत. यातील एकशे चाळीस ते एकशे पन्नास ठिकाणी स्मशानभूमी शेड नसल्याने उघड्यावर अंत्यविधी करावा लागतो आहे. स्मशानभूमी नसल्याने पावसाळ्यात अंत्यविधी प्रसंगी अनेक संकटांचा सामना करावा लागतो. काही ठिकाणी निधीचा अभाव तर काही ठिकाणी स्मशानभूमीसाठी जागा नसणे किंवा जागा असली तरी वनविभागाचा अडथळा अशा गोष्टींमुळे अडचणी येत आहेत. काही ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही, रस्ता असला तरी पावसाळ्यात पूर आला तरी नदीपात्रातून मृतदेह नेण्याच्या घटना घडल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीनं अनेक गावांमध्ये अनावश्यक खर्च केला जातो आणि अनेक ठिकाणी कागदोपत्री खर्च दाखवण्याचे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळे अनेक ग्रामसेवकांवर खाते अंतर्गत कारवाई झालेली आहे. हे प्रकार टाळून अत्यावश्यक असणाऱ्या स्मशानभूमी शेड बांधण्याची मागणी तालुक्यातील गावपाड्यातून होत आहे. सुरगाणा तालुक्यातील माळेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पिळूकपाडा येथे तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी अशाच प्रकारची घटना घडली होती. यासह वाघधोंड ग्रामपंचायत अंतर्गत साबरदरा येथे आठ जुलै दोन हजार बावीसला ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ आली आणि याबाबत दैनिक दिव्य मराठीने वाचा फोडली होती. सध्या या ठिकाणी जनसुविधा योजनेअंतर्गत स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे. भर पावसात आदिवासी समाजाला ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ येते आहे. शासनाने योग्य त्या सुविधा पुरवण्यासाठी कार्यवाही करावी. ज्ञानेश्वर वारडे, जांभूळपाडा.